हो, मला काय म्हणायचंय, आपल्या पब्लिकचा ना डाऊट क्लिअर करायचा आहे मला जरा.
काय काय
पब्लिक लय म्हणायला लागले नवऱ्याला मारणं शोभतं का तुम्हाला? म्हणजे मला,
शोभत नाही.
मग मला सांगा, मी तुम्हाला कधी मारते का? मारते का?
लय मारते.
अहो खरं खरंच त्यांचा डाऊट डाऊट क्लिअर करायचा आहे. उगं माझा मा- माझ्या इज्जतीचा फालुदा करू नका, आधीच सांगते मी तुम्हाला. खरं खरं बोला, मारते मी तुम्हाला कधी?
नाही.
मी फक्त असं करते आणि त्याला बॅकग्राऊंड म्युझिक देते, म्हणजे जोरात वाजलं पाहिजे कानाखाली. मार कोण खात असेल तर मी आहे, मी. अत्याचार माझ्या होते, अन्याय माझ्या होतो. मी जर व्हिडिओ जर बनवताना मी जर मार माझ्या नवऱ्याचा जर कॅरेक्टर असेल ना तर मारायचं, तर माझा नवरा लाथा बुक्क्या पर माझ्या हाडाचा खुळखुळा करून टाकतो माझा नवरा. एवढा मार खाते मी. आणि बायकोने नाही नाही बायकोने नवऱ्याला मारलं तर अजिबात चालत नाही. मग नवऱ्याने बायकोला मारलेलं कसं चालतं हे मला कळत नाही. लगेच ऍक्शन घेते, तर मग लगेच त्या बाईला म्हणायचं नवऱ्याला मारणं शोभतं का, असं तसं. नाही व, नाही मारत मी नवऱ्याला कधी, पाच बोटं सुद्धा लावले नाहीत आतापर्यंत. नवरा माझा मरणाचा मारतो मला, हाडाचा तुम काय तुनतुन आणि काय म्हणते हाडाची काढून काय ते बोच्याचा तुनतुना करून टाकतोय माझा नवरा पार.
हम्म.
नाही पण मला काय म्हणायचंय, नाही नाही अत्याचार होते तो माझ्यावर. मला लय मार खावा लागतो व्हिडिओ बनवतो माझ्या नवऱ्याचा, मरणाचा मार खावा असं लाथ आणि बुक्की, आणि तुम्ही बघत असताना मी तर फक्त अशा,
गप, काय खोटं बोलते?
अहो मी फक्त अशी ऍक्टिंगच करत असते, अशी ऍक्टिंग. माझा नवरा असा कम माझा कधी कधी तर बाई मी कधी कधी मोडन बी असं एवढं कमरात लाथान बितान असते तर माझ्या. खोटं नाही सांगत, जाऊन वाटलं तर व्हिडिओ बघा तुम्ही. मरणाचा मारतो माझा नवरा मला. आणि मी एखादी चापट लावली तर एवढी ऍक्शन घेते त्याच्यावर, एवढी ऍक्शन घेते त्याच्यावर विचारूच नका. पर मला पर मला म्हणते तर नवऱ्याला मारणं शोभतं का आणि असं तसं. मान्य आहे मला बायकोने नवऱ्यावर हात नाही उचला, पण नवऱ्याने बायको हात उचललेला चालतो का? मेन पॉइंट आहे, चालतो.
नाही,
मग का मारत असत मला तुम्ही?
मी नाही मारत, मी नाही मारत.
हं? प्रूफ आहे माझ्या का प्रूफ मला मारलेला तुम्ही कुत्र्याहून धुता मला तुम्ही.
खोटं खोटं.
बघा, हा हा हे बघा प्रूफ आहे प्रूफ. लगेच खोटं खोटं लगेच तोंडात दोन कानाखाली वाढायच्या. बघा तुमची सोयच करून टाका ना आता. हा माझं माझ्या मारलं ना मी एवढं व्हिडिओ काढून ठेवून तुम्हाला दाखवून कसं कसं मारतो माझा नवरा. रक्तच निघायचं रक्त फक्त काय नियोजन करून टाकतो माझा नवरा सगळी मला. हा एकदा तर अशी कमरात लात घातली, जागा वाकडी तिकडी झालती, मग बसला असं चोळत.
एक तर यांचीच माझा नवरा आहे आणि मला म्हणतं वय नवऱ्याला मारणं शोभत नाही. मान्य आहे मला मारणं शोभत नाही, पण मला मी मेन पॉइंट हे आहे की नवऱ्याने बायकोला मारणं शोभतं का?
मी तुला सांगितलं आंबा पोरांना कापून दे तर तो खाती.
काय खाते मी? मी काय खाते म्हणजे मी खाल्लेला नाही जमाना का काय तुम्हाला? केळ खाल्लंय, बघितलं का? बघितलं का असे अत्याचार आहेत. म्हणजे मला खायला सुद्धा मुभा नाही या घरात. हा म्हणजे मी खाल्लं सुद्धा नाही पाहिजे यांनी काय आणलेलं. पण कसं बस आहे आपलं आईबापाच्या इज्जतीमुळे राहायचं यांच्यापाशी, असं असतंय. बघितलं का? बघितलं का प्रूफ? बघा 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 कसं मारते तर मला. अहो मी म्हणून राहिली, मी जागे माझ्या जागेवर दुसरी असती ना तर राहिली नसती. तुमचा एवढा अत्याचार सहन करून सुद्धा. आणि वरून लोक मला मानते मा मारती नवऱ्याला. अहो मारती कशाची? नुसतं असं केलं की झाला वाजला टोका, अहो आले आवाज कशाचा का? माझा मार खाते ना वही, माझा चमडं लुंबीत येतं. काय खरं असते.
सार्थकची बिन जन्माची नोंद उखंड्यात.